70 वर्ष देशाची सत्ता उपभोगताना काँग्रेसनं विकासाचे प्रकल्प राबवण्याऐवजी घोटाळ्यांचे डोंगरच उभे केले. मात्र अवघ्या 10 वर्षात नरेंद्र मोदींनी देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकला. संपूर्ण जगात देशाचा नावलौकिक वाढवला आणि प्रत्येक घटकासाठी विकासाची योजना राबवली. त्यामुळे रवीश पाटलांसारखे अनेक युवा कार्यकर्ते भाजपमध्येच आपलं राजकीय भविष्य आजमावू पाहतायत, असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या निमित्तानं झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते.
राधानगरी तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती रविश पाटील-कौलवकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानिमित्त गुरुवारी सायंकाळी कौलवमध्ये शेतकरी आणि युवक मेळावा झाला. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, समरजितसिंह घाटगे, राहुल चिकोडे यांच्या उपस्थितीत हा मेळावा झाला. गेल्या 40 वर्षात काँग्रेसमध्ये काम करताना खच्चीकरण झालं. गोकुळ संघ, भोगावती साखर कारखान्याच्या निवडणुकीतही विश्वासघात झाला. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळे प्रभावित झालो असून राष्ट्र प्रथम हे धोरण पटल्यामुळेच भाजपमध्ये प्रवेश केलाय. यापुढे राधानगरी तालुक्यासह जिल्ह्यात भाजपच्या प्रचारासाठी जोमानं कार्यरत राहू अशी भावना रवीश पाटील यांनी व्यक्त केली. पक्षप्रवेशानंतर रवीश पाटील यांना भाजपच्या जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. निवडीचं पत्र नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते देण्यात आलं. दरम्यान नव्या नेतृत्वाचं भाजपमध्ये स्वागत करताना मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीत पडेल ती जबाबदारी पूर्ण करण्याची मानसिकता ठेवा असा कार्यकर्त्यांना सल्ला दिला. उमेदवार कुणीही असला तरी मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करणं गरजेचं आहे, असंही नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले. काँग्रेसनं 70 वर्षाच्या काळात विकासाऐवजी घोटाळ्यांची मालिका केली. सर्वसामान्यांना नेहमी गरीब ठेवण्याचं काम काँग्रेसनं केलंय. मात्र नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकलाय. कष्टकरी, शेतकरी, कामगार, युवक, व्यापारी, उद्योजक, खेळाडू, महिला असे सर्वच घटक मोदीजींच्या कामगिरीवर समाधानी आहेत. रवीश पाटील यांच्या रूपानं भाजपला युवा कार्यकर्त्यांची फळी मिळाली असून भविष्यात त्याचा पक्षाला चांगला फायदा होईल, असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. तर पंतप्रधान मोदी यांना पाठबळ देण्यासाठी येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलं. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, नाथाजी पाटील, डॉक्टर सुभाष जाधव यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला भाजपचे तालुका अध्यक्ष विलास रणदिवे, हंबीरराव पाटील, दत्तात्रय मेडशिंगे, विलास जाधव, लहू जरग, संभाजी आरडे, संजय शिरगावकर, सविता पाटील, ऋतुजा पाटील यांच्यासह महिला, शेतकरी आणि युवक उपस्थित होते.